शहरात चोरट्यांचा सुळसुळाट, दिवसा ढवळ्या रस्त्यावर उभा राहून लुटण्याच्या घटनेत वाढ. एकाच दिवशी दोन पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली घटना. जालना शहरात चोरट्यांचा सुळसुळाट झाला असून एकाच दिवशी दोन पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसा ढवळ्या रस्त्यावर उभे राहून लुटण्याच्या घटना घडल्या आहेत. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सकलेचा नगर आणि अंबड रोडवरील नंदनवन कॉलनीजवळ ही लुटमार झाल्याची माहिती रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पोलीस सूत्रांनी दिली. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका महिलेला घरासमोर उभी असताना दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर येऊन तिच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला फिर्यादी या मार्केटमधून घरगुती साहित्य घेऊन घरी परतल्यानंतर त्यांच्या घरासमोर उभ्या राहिल्या. त्याचवेळी त्यांच्या पाठीमागून एक मोटरसायकलवर दोन अनोळखी इसम आले. मोटरसायकल चालविणारा इसम चांबडा टीचर यांचा पत्ता विचारू लागला आणि त्या क्षणी मागे बसलेल्या इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन तोडून हिसकावली. ही घटना घडताच महिलेने आरडाओरडा केला. त्यांच्या मुलांनी आणि शेजाऱ्यांनी बाहेर येऊन पाहिलं तेव्हा ते दोघे मोटरसायकलवरून वेगाने पसार झाले होते. घटनेनंतर त्यांनी तात्काळ सदर बाजार पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. हिसकावून नेलेली चैन सुमारे शेहेचाळीस हजार सातशे वीस रुपयांची असून ती सुमारे सहा ग्राम वजनाची सोन्याची चैन आहे. त्या चेनसोबत सोन्याचे पेंडंटही हिसकावून नेण्यात आले. अशाच पद्धतीची दुपारी घटना ही त्याच दिवशी अंबड रोडवर घडली. एका ज्येष्ठ नागरिकाला त्याच्या हातातील सोन्याची अंगठी कागदात गुंडाळून ठेवण्यास सांगून त्याची अदलाबदल केली आणि हात चालकीने सोन्याची अंगठी चोरून नेली. या प्रकरणी अद्याप पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला नाही. ज्येष्ठ नागरिक आणि महिलेला लक्ष्य करून झालेल्या या चोरीच्या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.